सो थर्टी मिनिट्सचे आपण दहा सेशन्स करू नॉन स्टॉप. फक्त एक श्वास पाहणं आहे, त्याच्यामध्ये पण खूप मोठी डेप्थ येऊ शकते. त्यावेळेला काय काय माइंडमध्ये तयार होत आहे आणि त्याच्यावरती कसा कंट्रोल आणायचा आहे, तो याच्याकरता आपल्याला डेप्थ पाहिजे. सो हा जो टेन डेज रोजवाला सेशन आहे त्याच्यामध्ये our objective is depth, our objective is ती मनाच्या शांतीची अवस्था कशी टिकवता येईल, ती किती वेळ टिकते, आपलं मन कधी कसं भरकटतंय, आपलं मन तीस सेकंद टिकतंय का, आपल्याला ते पण ऑब्झर्व करायचं आहे. तीस सेकंद टिकत असेल, सो हे तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण फुल डेप्थ मध्ये करू. आपण हे ऑब्झर्व करू की तीस सेकंद टिकतंय, मग ते साठ सेकंद कसं होईल, मग दीड मिनिटं कसं होईल, मग दोन मिनिटं कसं होईल. हळूहळू ती स्टेट ऑफ माइंड ही आपल्याला कशी वाढवता येईल, म्हणजे मनाचा फुल फोकस हा येईल बॉडीतून बाहेर. आता आपला कसं आहे, बॉडी कॉन्शियसनेस आहे. Every moment our body is conscious, our body is bothering bothering us. आपल्याला भान आहे. पण मेडिटेशन, डीप मेडिटेशन मध्ये पण भान राहील, पण ते भान जे आहे ना तो स्ट्रगल नाहीये. That is a awareness. We are aware, आपण काही विसरणार नाही आहोत. आपल्याला प्रत्येक बॉडीच्या पार्टचं भान आहे, पण तो body will also participate in the meditation. आपलं पूर्ण अवेअरनेस असेल, ते आपल्या ध्यानावरती आलेलं असेल आणि त्यावेळेला जे काही होत आहे आपल्याला त्याच्यामध्येच सेटल राहायचं आहे. कधी आपल्याला त्या मेडिटेशनच्या डेप्थमध्ये पण आहे ना, दहा भाग आहेत त्याचे, दहा वेगवेगळे प्रकारे आपण डिस्ट्रॅक्ट होतो. सो आता कुठला भाग वरती येतोय त्या दिवशी, आता दहा दिवस आपण हे करणार, दहा दिवसात आज कुठला भाग वरती आला, कधी असतं, कधी हॅपीनेस असतो, परमानंद असतो एक दिवस. मनाच्या अवस्था आपल्याला चंद्रासारखा आहे, चंद्र पौर्णिमेला पूर्ण असतो, अमावास्येला नसतो, आणि मग त्याच्या कला आहेत. मेडिटेशन मध्ये पण मनाचं असंच होत असतं. आज बोरिंग आहे का, आज आनंद आहे का, आज दुःख आहे का, आज धावपळ आहे का, आज काय आहे, आता काय आहे, जे काही आहे ना तिथे आपल्याला राहायचं आहे. या पद्धतीने आपण डीप मेडिटेशन असं केल्याने काय होईल? असं केल्याने जे आपल्याला एक स्थैर्य पाहिजे आहे, आपल्याला काय नवीन आणायचं आहे तिथेच आपण लक्ष देऊया. ते सगळं जुनं आठवून किंवा ते वरवर आणून काही त्याच्यामधून मार्ग नाहीच आहे. नवीन निर्माण करू ना तेव्हा जुन्याला जागा कमी होईल. हीच आपली थेरपी असणार आहे. तर आपण नवीन क्रिएट करणार या दहा दिवसामध्ये सुद्धा. नवीन कोर्समध्ये हा ॲडव्हान्स असेल, त्याच्यामध्ये आपला फोकस हा डेप्थवर असणार आहे, खोली.